माझं नाव छाया. आता ही घटना लॉकडाऊनमध्ये घडलेली आहे. लॉकडाऊनमध्ये तुम्हाला माहीतच आहे कशी अवस्था झाली होती. मी माझ्या बहिणीकडे गेलेले होते आणि अचानक लॉकडाऊन पडणार लॉकडाऊन पडणार असा कालवा चालू झाला. पण मला या लॉकडाऊनचं काही खरं वाटत नव्हतं, म्हणून मी म्हणलं अजून एक दोन दिवस बहिणीकडे राहावं. पण खरंच लॉकडाऊन पडला आणि सगळं जायची व्यवस्था पूर्णपणे ठप्प झाली. आता एक आठवडा झालं तरी पण लॉकडाऊन बंद होण्याची चिन्ह दिसेनात. कितीतरी दिवस झाले होते मला घरी जाता येत नव्हतं. नवऱ्याचा सारखा फोन यायचा, पोरं सारखी फोन करून रडायची. आता शेवटी मी ठरवलं की काही व्हायचं आहे ते होऊ द्या, काही करून आपल्या गावाला जायचं. मी माझ्या बहिणीला आणि बहिणीच्या नवऱ्याला स्पष्ट सांगितलं की काही पण करा, पण मला आजच्या आज माझ्या घरी पाठवण्याची सोय करून द्या. संध्याकाळी ते घरी आले आणि म्हणाले की आता तुमचं सामान आवरा, कारण मी तुम्हाला जायची सोय केलेली आहे. आता मी संध्याकाळी आठ वाजता माझ्या दाजींसोबत निघाले. दाजींनी मला हायवेला आणलं आणि पुन्हा त्यांनी त्या ड्रायव्हरला फोन लावला. तो ड्रायव्हर पाचच मिनिटात येतो असं म्हणाला आणि त्याची गाडी आली. ते चारचाकी टमटम होतं. मला वाटलं की तो मला पुढं बसायला जागा देईल, पण तो म्हणाला, वहिनी तुम्हाला पुढं नाही बसता येणार, तुम्हाला मागच बसावं लागेल, कारण टोल नाक्यावर सगळीकडे चेकिंग चालू आहे. त्यानंतर तो माझ्याबरोबर मागं आला आणि मागची ताडपदरी उघडून त्यानं मला आतमध्ये बसायला सांगितलं. आतमध्ये सगळी पोती ठेवलेली होती आणि पोत्यांच्या बाजूला फाळक्याजवळ एक दोन माणसं झोपतील एवढीशी जागा होती. मी ठीक आहे म्हणाले आणि मी आतमध्ये चढले आणि दाजींना निरोप दिला. पण ड्रायव्हर म्हणाला की मला ताडपदरी बंद करावी लागेल आणि त्याने पुन्हा ताडपदरी बंद केली आणि आतमध्ये छोटीशी एक लाईट होती आणि त्या अंधुक प्रकाशामध्ये मी आता प्रवास करायला लागले. थोडं पुढे गेल्यानंतर त्याने अजून एकदा गाडी थांबवली आणि पुन्हा तो मागच्या बाजूला आला आणि ताडपदरी उघडून अजून एक मनुष्य आतमध्ये आला. तो पण आतमध्ये येऊन फाळक्याजवळ बसला. तो एक कॉलेजचा मुलगा असावा, साधारणतः वीस वीस ते बावीस वर्षाचा तो मुलगा असावा. त्याने आपली बॅग सामान सगळं गाडीमध्ये घेतलं आणि पुन्हा ड्रायव्हरने ताडपदरी बंद केली आणि गाडी पुन्हा चालू झाली. आता तो मुलगा मोबाईलमध्ये बघत बघत तसाच खाली झोपला आणि दहा ते पंधरा मिनिटात त्याला झोप लागली. मी एक तासभर तशीच बसले होते, पण मला पण आता झोप यायला लागली होती. आता गाडीत जागा पण नव्हती, पण मला आता झोपायचं झालं तर त्याला चिटकूनच झोपावं लागणार होतं.
मी आता तशीच त्याच्या बाजूला आणि पोत्याच्या मधल्या जागेमध्ये खाली पडले आणि पोत्यांकडे तोंड करून मी झोपायला लागले. थकव्यामुळं मला दहाच मिनिटांमध्ये झोप लागली आणि एक अर्ध्या तासानंतर गाडी गतिरोधकवरून जोरात आदळली म्हणून मला जाग आली आणि माझा डोळा उघडला. मी आता डोळे उघडून बसले होते, पण मी उठून नव्हते बसले. आता मला माझ्या मागून एक वेगळा स्पर्श जाणवत होता. मला माझ्या बोचाजवळ काहीतरी कडक कडक जाणवत होतं. मी उठले नाही, पण मी तो स्पर्श कसाच आहे याचा अंदाज घ्यायला लागले आणि मी आता हळूच साडी झाडायचं नाटक करून माझ्या बोच्यावरून हात फिरवला तर मी शॉकच झाले, कारण त्या पोराचा हत्यार माझ्या बोच्याजवळ आलं होतं. त्याचा हत्यार ताटून त्याच्या पॅन्टवर चांगलाच तंबू तयार झाला होता आणि त्या हत्याराचं टोक माझ्या बोच्याला टच करत होतं. जसा मला त्याच्या त्या हत्याराचा स्पर्श झाला तसं मी शहारले, कारण बरेच दिवस झालं मला ठोकाठोकी करायला मिळाली नव्हते. इकडं पंधरा दिवस झालं मी बहिणीच्या घरी अडकून पडले होते. माझं शरीर पण अजून तरुणच होतं. मी बत्तीस तेहतीस वर्षाची तरुणीच होते. अजून अंगानं मी टच्च भरलेले होते आणि मला ठोकून घ्यायची लईच हौस होती. मी घरी जर असले तर एक दोन दिवसाआड माझ्या नवऱ्याकडून ठोकून घ्यायची आणि आता एवढ्या दिवसांचा गॅप पडल्यामुळं मला आता आग कंट्रोल होत नव्हती. आणि या अशा एकांतामध्ये कुठल्या तरी अनोळखी पुरुषाच्या सोट्याचा स्पर्श माझ्या बोचाला झाल्यामुळं मी पूर्णपणे शहारून गेले. माझ्या अंगावर रोमांच उभं राहिलं. आता मी तशीच पडून राहिले. आता तो हळूहळू आपली कंबर आतमध्ये दाबत होता, तसा त्याचं ताट झालेलं हत्यार माझ्या बोचाच्या फटीमध्ये शिरायला बघत होतं. मी पण आता हळूहळू माझा बोचा मागं दाबायला लागले. तसा त्याचा सोट्या माझ्या बोच्यामध्ये जास्तच दाबला जात होता. आता एक दोन मिनिटानंतर तो पुन्हा मागं सरला आणि एक दोनच मिनिटानंतर पुन्हा एकदा मला माझ्या बोच्यावर त्याच्या सोट्याचा स्पर्श जाणवला. पण यावेळचा स्पर्श मात्र जास्तच कडक होता आणि मला कळत नव्हतं की आता काय बदल झालेला आहे. आता बघायचं म्हणून मी पुन्हा एकदा माझ्या बोच्यावरून हात फिरवल्यासारखं केलं, तसा त्याच्या सोट्याला माझ्या हाताचा स्पर्श झाला आणि बाई मी शॉकच झाले, कारण आता त्याचा सोटा पूर्णपणे नागडा होता. त्याने आपली चड्डी किंवा पॅन्ट त्याने काढलेली असावी आणि त्या भावनेनेच माझ्या अंगावर शहार यायला लागले. मी हळूच माझा हात पुन्हा एकदा मागून फिरवला आणि पुन्हा एकदा मुद्दामून मी त्याच्या सोट्याला माझा हात लावला. त्याचा सोटा खूपच गरम होता आणि खूपच कडक होता. माझ्या नवऱ्यापेक्षा कितीतरी मोठा आणि जबरदस्त होता. आता अचानक त्याने त्याचा हात माझ्या दंडावर ठेवला तो माझ्या उघड्या गुबगुबीत दांडावरून हात फिरवायला लागला आणि त्या स्पर्शाने मला आता कंप सुटला होता. माझं अंग थरथर कापायला लागलं होतं, कारण आयुष्यात पहिल्यांदाच कुठल्या तरी परपुरुषाचा माझ्या अंगाला स्पर्श झाला होता. हळूच त्याने त्याचा हात तसाच माझ्या मानेवर आणला आणि माझ्या उघड्या मानेला चोळत चोळत त्याने त्याचा हात माझ्या छातीवर आणला आणि एका झटक्यात त्याने त्याचा हात माझ्या गुबगुबीत थानावर ठेवला. तो हळूहळू माझं थान आपल्या हाताने दाबत होता. माझी थानं खूपच मोठी होती आणि एकदम गुबगुबीत होती. तो आपल्या मजबूत हाताने माझी थानं हळूहळू चोळायला लागला. मधूनच तो माझ्या थानांची बोंडसं आपल्या बोटांच्या चिमटीमध्ये धरायचा. आता मी त्याला विरोध करत नव्हते, त्याच्यामुळे त्याचं डेअरिंग अजूनच वाढलं होतं. तो आता हळूच माझ्या ब्लाऊजची बटणं काढायला लागला. पाचच मिनिटात त्याने माझ्या ब्लाऊजची सगळी बटणं काढली आणि माझ्या उघड्या थानावर त्याने आपला मजबूत हात ठेवला. तो आता जोरजोराने माझे थानं दाबायला लागला. त्या घिसडगाईच्या चोळाचोळीमुळे मी आता पूर्णपणे उत्तेजित झाले होते. माझी योनी आता पाणी सोडायला लागली होती. माझी चड्डी ओली पचपचीत झालेली होती. आता अचानक त्याने माझ्या साडीला हात घातला आणि तो आपल्या हाताने माझी साडी हळूहळू वर करायला लागला. आता त्याने माझी साडी माझ्या कमरेपर्यंत वर केली. त्याने हळूच माझ्या चड्डीला पकडलं आणि तो माझी चड्डी त्याच्या इलास्टिकला धरून खाली खाली घ्यायला लागला. मी माझी कंबर उचलली, त्याबरोबर माझी चड्डी माझ्या गुडघ्यापर्यंत खाली आली. पुन्हा त्याने आपल्या तळपायाने माझी चड्डी गुडघ्याच्या खाली ढकलून माझ्या तळपायातून काढून टाकली. आता माझी साडी पूर्णपणे वर होती आणि मी कमरेखाली पूर्णपणे नागडी त्याच्याकडे माझा बोचा बाहेर काढून बसलेले होते. आता त्याने झटकन आपली कंबर पुढं आणली, तसा त्याचा तो उघडा नागडा सोट्या माझ्या नागड्या बोच्याला टच झाला. तो स्पर्श मला खूपच भारी वाटत होता. काय जबरदस्त त्याच्या सोट्याचा स्पर्श होता. मला तो गरम स्पर्श खूपच आवडायला लागला होता. तो आता त्याचा सोट्या माझ्या बोच्यावरून वर खाली घासायला लागला आणि माझे थानं जोरजोराने चोळायला लागला. आता त्याने माझ्या कमरेजवळ हात घातला आणि माझा बोचा अजून बाहेर ओढून घेतला. तसं मी पण माझा बोचा अजूनच बाहेर काढला आणि माझ्या मांड्या माझ्या पोटामध्ये घेतल्या. त्याबरोबर माझ्या बोच्याचं भोक आणि माझ्या योनीचं भोक चांगलंच फाकलं. उत्तेजनेमुळे माझी योनी खूपच पचपचीत झालेली होती. आता त्याचा हात माझ्या बोच्यावर फिरत होता आणि अचानक त्याने माझ्या बोच्यातून हात फिरवत फिरवत माझ्या योनीवर हात आणला.
माझी योनी चांगली शेव केलेली होती. आता त्याच्या बोटाचं टोक माझ्या योनीच्या फटीवरून आणि माझ्या बोच्याच्या भोकावरून फिरत होतं आणि माझ्या योनीतून पाझरलेल्या कामरसामुळे त्याचं बोट पण चांगलं ओलं आणि पचपचीत झालेलं होतं. तो आता खसाखस त्याचं बोट माझ्या योनीच्या फटीमधून फिरवत होता आणि आता कचकन त्यानं आपलं जाडजूड बोट माझ्या योनीमध्ये सारलं. तसं माझ्या तोंडातून एक वेगळाच आवाज निघाला. मी ओरडायला लागले. तो कचाकच आपलं मधलं बोट माझ्या योनीमध्ये पचापच आत बाहेर करायला लागला. मला खूपच बरं वाटायला लागलं. अंगाचा कंप अजूनच वाढायला लागला. आता तो एक पाच मिनिटं तसाच माझ्या योनीमध्ये आपलं बोट आत बाहेर करत होता आणि अचानक तो थांबला आणि माझ्या योनीवरचं सगळं चिकट चिकट पाणी त्याने आपल्या हातावर घेतलं आणि तो आपल्या सोट्याला चोळायला लागला. त्याचा सोट्या चांगलाच पचपचीत झाला. पुन्हा त्याने आपल्या सोट्याची सुपारी माझ्या योनीच्या भोकाजवळ आणली आणि त्याने हलवून हलवून आपल्या सोट्याची सुपारी माझ्या योनीच्या भोकावर सेट केली आणि अचानक त्याने आपल्या कमरेला एक इसका दिला. तसं त्याच्या सोट्याची सुपारी कचकन माझ्या योनीमध्ये शिरली. माझ्या तोंडातून एक किंकाळी बाहेर आली. आई ग, आहा, मी असं करून विवळायला लागले. आता त्याने कचकन अजून एक कुच्चा दिला. तसं त्याचा सगळा सोट्या माझ्या योनीमध्ये शिराला. बाई ग, काय जबरदस्त सोट्या होता त्याचा. माझ्या नवऱ्यापेक्षा खूपच मोठा आणि लांब सडक होता सोट्या त्याचा. जसा त्याचा सोट्या माझ्या योनीमध्ये शिरला तसा माझ्या योनीतून पचकन एक आवाज आला आणि तो पचापच त्याचा सोट्या माझ्या योनीमध्ये आत बाहेर करायला लागला. त्याचा सोट्या खूपच गरम आणि कडक झाला होता. मला माझ्या योनीमध्ये एखादं लोखंडाचं तापवलेलं हत्यार घातल्यासारखं वाटत होतं. तो आत बाहेर होताना मला खूपच बरं वाटत होतं. आता त्याने मागून हात घालून माझं एक थान आपल्या हातामध्ये जोरात पकडलं आणि दुसऱ्या हाताने त्याने माझी कंबर पकडली आणि तो जोरजोराने मला मागून शॉट लावायला लागला. मला खूपच बरं वाटायला लागलं. एक पाच मिनिटं त्याने मला तसाच मागून शॉट लावला आणि त्याने मला पुन्हा पालथं झोपवलं आणि तो पुन्हा माझ्या बोच्यावर झोपला. तो आता मला पालथी घालून माझ्या योनीमध्ये कचाकच आपला सोट्या आत बाहेर करत होता. तो मला कुत्रीसारखं ठोकून काढत होता. एक पाच मिनिटं त्याने मला असंच ठोकलं आणि अचानक माझं अंग शहारलं. माझ्या अंगावर रोमांच उभं राहिलं. अंगावर सरसरून काटा आला आणि मला लघवी आल्यासारखं झालं. मी एक दोन इसके दिले आणि माझी योनी त्याच्या सोट्यावर थोडीशी आवळली गेली आणि माझ्या योनीतून गरम गरम पाण्याच्या पिचकाऱ्या जोरजोराने उडायला लागल्या. तीच अवस्था त्याची पण झाली होती. त्याच्या तोंडातून एक वेगळा चित्कार बाहेर आला आणि त्याने आपली कंबर माझ्या बोच्यावर दाबून धरली. त्याचा सोट्या आता जोरजोराने हलत होता आणि त्याच्या सोट्यातून घटमुट बिंदाच्या पिचकाऱ्या माझ्या योनीमध्ये उडत होत्या.
मला त्या पिचकाऱ्यांचे फवारे स्पष्ट जाणवत होते. मी त्या फवाऱ्यांनी तृप्त होऊन गेले आणि तो पाच मिनिटं तसाच माझ्या अंगावर पडून राहिला. माझी योनी त्याच्या बिंदानं भरून गेली होती. जवळजवळ त्या रात्री त्याने मला चार पाच वेळा ठोकला असावं. त्याने पहाटेपर्यंत माझ्या योनीतनं आपला सोट्या बाहेर काढलाच नाही. तो बिंद गाळायचा आणि पुन्हा सोट्या टाईट होईस तर माझ्या अंगावर तसाच झोपायचा. माझी योनी त्याच्या बिंदानं भरून चांगलीच फुगली होती.